रामकृष्ण हरी. आपण आज जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पूर्वजांविषयी माहिती पाहणार आहोत किंवा संत तुकाराम महाराज यांची जी वंशावळ आहे त्यांच्यापर्यंतची, त्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. धन्य देहू गाव, पुण्यभूमी ठाव, जेथे नांदे देव पांडुरंग. देहूचे संत तुकाराम महाराज. आणि या संत तुकाराम महाराजांची जी वंशावळ सुरू होते किंवा आत्तापर्यंतची जी ज्ञात आहे, त्यांचा जो घराण्याचा मूळ पुरुष मानलं जातं ज्यांना, ते आहेत विश्वंभर बाबा. अगदी तुकाराम महाराजांचं जे जन्मस्थळ आहे देहूचं, त्याच्या बाजूलाच त्यांचा वा म्हणजे मंदिर आहे. विश्वंभर बाबा हे त्यांच्या त्यांच्या वंशावळीमध्ये मूळ पुरुष, आद्य पुरुष हे मानले जातात. विश्वंभर बाबांना दोन मुलं होती, हरी आणि मुकुंद. हे सैन्यामध्ये अधिकारी पदावर होते. युद्ध करत असताना युद्धामध्ये त्यांना वीरमरण प्राप्त झालं. मुकुंद जो आहे, मुकुंदच्या सोबत त्याची पत्नी जी आहे ती सती गेली. आणि जो हरी होता, हरीची पत्नी गरोदर होती. आणि मग या हरीची जी पत्नी होती गरोदर असणारी, या पत्नीला जो मुलगा झाला त्याचं नाव विठ्ठल किंवा विठोबा. आणि या विठ्ठलला पुन्हा विठ्ठलपासून जो मुलगा झाला ना पुढच्या पिढीमध्ये, म्हणजे बघा पुढची पिढी जी आहे तिचं नाव पदाजी. विठ्ठलपासून पदाजी, पदाजीच्या पुढची पिढी शंकर, शंकरच्या पुढची पिढी कान्होबा, कान्होबाची पुढची पिढी बोलोबा, बोलोबा आणि कनकाई माता यांना तीन मुलं झाली. त्यामध्ये जो मोठा मुलगा सावजी, दोन नंबरचा मुलगा त्याचं नाव तुकाराम आणि सर्वात लहान मुलगा जो आहे त्याचं नाव कान्होबा. या पद्धतीने तुकाराम महाराजापर्यंत, म्हणजे विश्वंभर बाबापासून ते सावजी, तुकाराम आणि कान्होबापर्यंत ही आठवी पिढी आहे. या पद्धतीने यांची वंशावळ किंवा तुकोबारायांचे पूर्वज आहेत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु.